घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. PWDच्या कार्यकारी अभियंता कणकवलीच्या कार्यालयाचे उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाले. PWD कार्यालयातून पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार व्हायला हवा, अशा सूचना पालकमंत्री राणे यांनी यावेळी केल्या. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, उपअभियंता कमलिनी प्रभू, उपअभियंता विनायक जोशी, उपअभियंता बासुतकर, उपअभियंता अक्षय पवार, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, बंडू हरणे, मेघा गांगण, ठेकेदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय प्रभू, ठेकेदार ललित वंजारी, रामू विखाळे, सहदेव चव्हाण, चित्रकार नामानंद मोडक यांच्यासह PWDचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
त्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पाटीलजी, आमचे जिल्हा परिषदचे CO, त्यांच्या नेतृत्वाखाली या सार्वजनिक बांधकामचं कार्यालय उद्घाटन झालं किंवा कारभार सुरू आहे, ते आमचे सर्वगोडजी, उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, आमचे पत्रकार मित्र, आज आपल्या कणकवली, देवगड, वैभववाडी आणि कुडाळचा अर्धा भाग आणि आचराचा अर्धा भाग असं मिळून या सार्वजनिक बांधकाम कार्यालयाचं उद्घाटन आताच झालेलं आहे असे मी घोषणा करतो. खरं म्हटलं तर आजचा दिवस आणि ह्या उद्घाटनाचं सगळं श्रेय हे आमचे माजी पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांचंच आहे. कारण काय, सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी जो काही पुढाकार घेतला ते आपल्याला छोट्याच्या छोट्या कामासाठी रत्नागिरीला जायला लागतं. आमच्या कंत्राटदार कॉन्ट्रॅक्टर तिथे जातात, तिथे मध्ये काही निर्णयामध्ये कधी कधी उशीर होतो आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्येच आपलं हक्काचं सार्वजनिक बांधकामचं कार्यालय असलं पाहिजे ही इच्छा आपल्या सगळ्यांची पूर्ण करण्याचं काम हे आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. यासाठी जिल्हावासियांच्या माध्यमातून मी त्यांचं मनापासून त्यांचे आभार मानतो. आज हे आपल्या सार्वजनिक बांधकाम कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आता आपण इथे कारभार करत असताना आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांना अपेक्षित असा कारभार या सार्वजनिक बांधकामच्या कार्यालयामध्ये झालं पाहिजे असं मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे अपेक्षा व्यक्त करतो. प्रामुख्याने हे आपलं कार्यालय हे भ्रष्टाचार मुक्त असलं पाहिजे यावर माझा फार आग्रह आपल्या सगळ्या जणांना आहे. इथे असलेला कारभार हे पारदर्शक असलं पाहिजे, लोकभिमुख असलं पाहिजे, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला चालना देणारा पाहिजे. या गोष्टी इथे बसलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्यांनी फार बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. सन्मान्य राणे साहेबांचा 1990 नंतरचा जो आतापर्यंतचा जो प्रवास आहे, या जिल्ह्याला विकसित जिल्हा करण्यामागे रस्त्यांचं जाळं हे सर्वात महत्त्वाची बाब आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 90च्या अगोदर आपल्याला सगळ्या जणांना माहिती आहे, काही जुने जाणकार लोकही इथे आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये लाल मातीचे रस्ते असायचे. आपण सकाळी व्हाईट शर्ट जेव्हा घालून निघायचो, रात्री येईपर्यंत त्या नेमकं कुठल्या कलरचा तू शर्ट घातलायस हे घरचे आपल्याला विचारून आपल्या घरामध्ये आपल्याला घ्यायचे. ही परिस्थिती आपल्या जिल्ह्याच्या रस्त्यांची असायची. आणि आज अगर आपण पाहिलं, आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक वाडीनिहाय रस्ते झालेले आहेत, प्रमुख रस्ते तर झालेच आहेत, वाडीनिहाय रस्ते झालेले आहेत. आणि रस्त्यासंदर्भात एवढी अपेक्षा वाढलेली आहे की लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला भीती वाटायला लागली आहे की आता फक्त बाथरूमपर्यंत आम्हाला रस्ता बांधून द्या, एवढेच निवेदन यायचे बाकी राहिलेले आहे. बोलण्याचा प्रयत्न एवढा आहे की लोक एवढे चांगल्या रस्त्यांची जाळं तयार चालेलं आहे, जो सन्मान्य राणे साहेबांचा, सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा त्याच्यावर फार मोठा योगदान आहे, आवर्जून या निमित्ताने आपल्याला उल्लेख करेल. शेवटी कारभार करत असताना भ्रष्टाचार मुक्त तर असलंच पाहिजे, पण त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या एकंदरीत विकासाला चालना ह्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण कसं देऊ शकतो यावर सर्व गुरुजी आपण आणि आपल्या सगळ्या सहकारी जसं आतापर्यंत आपण काम करत आलेला आहात तसंच कारभार या येणाऱ्या कालावधीमध्ये पण आपल्याकडून व्हावा अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.